नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मागील काही दिवसात VITA शहरात अंमली पदार्थ ड्रग्ज सापडले आणि संपूर्ण SANGLI जिल्हा हादरून गेला. कारण हे सर्व घडले ते देशात सर्वात स्वच्छ शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या VITA शहरात. महाविद्यालयीन तरुण या गोष्टींच्या विळख्यात अडकून त्यांचे भविष्य अंधकारमय होऊ शकते. खुलेआम गांजा ड्रग्ज इत्यादी नशेली पदार्थ सापडत असतील तर ही शहराच्या दृष्टिकोनातून लाजिरवाणी बाब आहे. VITA शहर सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाते. या नगरीत असले काळे धंदे खून मारामाऱ्या सुरू राहिल्या तर शहराच्या नावाला वेगळे नाव पडेल. यासाठी एक लोकप्रतिनिधी व समाजसेवक म्हणून मी या सर्व गोष्टी VITA शहराबरोबरच संपूर्ण मतदारसंघातून हद्दपार करण्यासाठी व्यसनमुक्ती महाअभियान सुरू केले. परिसरातील सर्व शाळा महाविद्यालयात आमची टीम व काही स्वयंसेवक जाऊन त्या ठिकाणी जनजागृती करतील व व्यसन करणारच नाही म्हणून त्या ठिकाणी शपथ देण्यात येईल. या अभियानाची सुरुवात आमच्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित संपूर्ण आदर्श संकुलात केलेली आहे. भविष्यात प्रत्येक शाळेत व महाविद्यालयात जाऊन याबाबत जनजागृती करून या भयावह प्रसंगातून देशाची भावी पिढी आम्ही बाहेर काढणार व परिसरात अंमली पदार्थ तंबाखूजन्य नशेली पदार्थांचा नायनाट करणार असे त्यांनी आदर्श महाविद्यालयात अभियानाच्या उद्घाटन समारंभात सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभागी होऊन शपथ घेतली. Bureau report seven star news.